नमस्कार, Nav Kesari चॅनेलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. Nav Kesari तर्फे राबवण्यात आलेल्या शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त जागर स्त्री शक्तीचा या कार्यक्रमानिमित्त आपण आज भेट दिली आहे श्री नवजीवन सांस्कृतिक क्रीडा मंडळ, सैदापूर, तालुका कराड येथे. आज येथे आपण श्री नवजीवन सांस्कृतिक क्रीडा मंडळाचे अध्यक्ष आपल्या सोबत आहेत. आपण जाणून घेऊया श्री नवजीवन सांस्कृतिक क्रीडा मंडळाचं त्यानिमित्त स्थापन केलेल्या देवीचं आणि नवरात्रोत्सवाचा माहोल असतो त्याबद्दल आपण संवाद साधूया श्री नवजीवन सांस्कृतिक क्रीडा मंडळाचे अध्यक्ष श्री हर्षद देसाई यांच्यासोबत. नमस्कार काका, आपलं स- Nav Kesari चॅनेलमध्ये सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार.
आज तुम्ही श्री नवजीवन सांस्कृतिक क्रीडा मंडळ कडून म्हणजे दरवर्षी मूर्तीची प्रतिष्ठापना करता, तर या मूर्तीची प्रतिष्ठापना करता या गोष्टीला म्हणजे श्री नवजीवन क्रीडा मंडळाला किती वर्ष पूर्ण झाले?
आपल्या मंडळाची स्थापना एकोणीसशे ब्याण्णव साली झाली आणि दुर्गोत्सवाची सुरुवात एकोणीसशे शहाण्णव साली झाली. एकोणीसशे शहाण्णव पासून आपण दुर्गोत्सव साजरा करतो आणि यामध्ये कसं आहे, हा अ, स्त्री शक्तीचा जागर आहे आणि यामध्ये स्त्रियांचा सहभाग सगळ्यात जास्त असतो.
बरोबर आहे.
आणि यामुळे या मंडळामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत अगदी आता बारा वाजेपर्यंत दांडिया चालतो आणि सकाळी पाच वाजता आरती होते. त्या पाच पासून रात्री बारापर्यंत इथं महिलाच दिसतील तुम्हाला.
क्या बात आहे.
आणि यामध्ये काय होतं, दिवसभरातून सकाळच्या आरतीनंतर दुपारी अ, अ, पाठ होतो, त्यानंतर संध्याकाळी गोंधळ असतो.
अरे वा.
देवीचे अ, जे संस्कृतीचे रीतिरिवाज असतात त्याप्रमाणे त्याचे सगळे विधी होतात आणि नंतर सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळा पूजा होते, साडी बदलली जाते, या सगळ्या गोष्टी होतात. आणि ज जसा कलर असेल त्याप्रमाणे साडीचं बुकिंग आधीच होतं.
रोज जसा कलर असेल तसा तुम्ही त्या कलरच्या साडी
हे एक महिना आधी बुकिंग सुरू होतं, त्याप्रमाणे बुकिंग होतं.
असतात,
आणि यामध्ये महिलांचा सहभाग पहिल्यापासून जास्त असल्यामुळे काय, ह्या सगळ्या गोष्टी महिलाच हातात घेतात आणि त्याच ह्या सगळ्या गोष्टी करून घेतात.
उत्सुक असतात.
आणि अं, दसऱ्याला दरवेळी दसऱ्याला किंवा येणाऱ्या रविवारी जो हा बराचसा भाग हा नोकरदारांचा आहे, तिथं नोकरदार राहतात, त्यामुळे त्यांच्या सोयीनुसार आपण त्या दिवशी ज्या दिवशी सुट्टी असते आणि उपवासच आहे त्या सहसा दसरा किंवा येणाऱ्या रविवारी आपण महाप्रसाद आयोजित केला जातो. इथे एक सात हजार लोकांचा महाप्रसाद होतो. त्यात सुद्धा महिला त्यात भाग घेतात. महिलांची वेगळी जेवणाची व्यवस्था असते, तिथं महिला जेवण वाढतात आणि हा महाप्रसाद सुद्धा महिलाच घडवून आणतात.
अप्रतिम. म्हणजे तुम्ही सांगितलात की अ, महाप्रसाद हा महिलांचा जास्त सहभाग असतो आणि महिलांसाठी वेगळा सेक्शन असतं आणि आणि जो जेवण महाप्रसाद जे सर्व करण्याचं काम ते हे पण करतात. ठीक आहे, तर अ, ठीक आहे, काका, तुम्ही पहिल्या प्रश्नाचं उत्तर खूप छान दिलं, स्थापना कशी झाली आणि इथं वातावरण कसं असतं. दुसरा प्रश्न माझा असा राहील की या देवीची प्रतिष्ठापना तुम्ही करता, नऊ दिवस मनापासून भक्तिभावानं तुम्ही आराधना देवीची करता, तर तुम्हाला कसं वाटतं त्याबद्दल?
पहिली गोष्ट, स्थापना शहाण्णव ब्याण्णव साली झाली. सुरुवात या उत्सवाची शहाण्णव सालापासून दुर्गोत्सव सुरू होतो. तेव्हापासून आमच्यात बरेचसे जुनी लोक आहेत, ते तेव्हापासून उपवास करतात, तेव्हापासून आराधना करतात आणि ज्याला ज्या पद्धतीने आणि ज्या स्वरूपात जमतो त्याप्रमाणे उपवास आणि आराधना करतो. तर ह्या संपूर्ण वातावरण हे दहा दिवसाचं आता मंगलमय असतं, अतिशय रम्य असतं आणि सर्व धर्माचे, सर्व जातीचे, स्त्री पुरुष, लहान मुलं सगळे इथं आनंदाने बागडतात, इथं सगळे संस्कार करतात आणि यामुळं हे संपूर्ण वातावरण अगदी आनंदानं भरभरून गेलेलं असतं. त्यामुळं हे नऊ दिवस हे कायम येत राहावेत आणि असेच आमच्या हातून ही सेवा होत राहील अशी आमची अपेक्षा आहे.
उत्तर छान दिला. की नऊ दिवसाचं इथं मंगलमय वातावरण असतं, अगदी लहानांपासून ते वृद्धांपर्यंत अगदी भक्तिभावाचं आणि उत्साहपूर्ण वातावरण असतं. तिसरा प्रश्न माझा तुम्हाला असा राहील, ज्यावेळी हे नऊ दिवस नवरात्रोत्सवाचे नऊ दिवस असतात, तुम्ही भक्तिभावाने तिची आराधना करतात, तरी त्या कार्यक्रमामध्ये पूर्ण नऊ दिवसाच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही आध्यात्मिक सांस्कृतिक मध्ये म्हणजे कुठल्या कुठल्या तुम्ही कार्यक्रम राबवले जातात आपल्या मंडळामध्ये?
यासाठी आता सुरुवातीला महिलांचे यात जास्त कार्यक्रम असतात, म्हणजे महिलांचे संगीत खुर्ची असू द्या, लिंबू चमचा असू द्या किंवा त्यांच्या पाककलेच्या स्पर्धा असू द्या, रांगोळीच्या स्पर्धा असू द्या, ह्या महिलांच्या स्पर्धा होतात. शिवाय आरोग्य शिबिर आपण घेतलं जातं याच ह्याच्यात. आणि हे सोडून महिलांसाठी आपण गणपतीच्या काळामध्ये आणि म्हणजे ते सर्वात मुलांसाठी, मुलींसाठी, सगळ्यांसाठीच असतं, त्यावेळी आपण क्रीडा स्पर्धा घेतलेल्या असतात.
मस्त,
त्यामध्ये मुले आणि मुली यात भाग घेतात आणि या दरम्यान आता कॉलेजेस किंवा शाळांच्या स्प- परीक्षा सुरू होतात, त्यामुळे आता या दुर्गोत्सवामध्ये महिलांचा सहभाग जास्त असतो आणि यामध्ये सध्या महिलांच्या स्पर्धा जास्त होतात. मग त्यामध्ये आपण सांस्कृतिक कार्यक्रम होतो, डान्सचे कार्यक्रम होतात, गायन होतात, वक्तृत्व स्पर्धा असते.
खूप छान,
त्याशिवाय म्हणजे महिलांसाठी ज्या विविध बाकीच्या स्पर्धा आहेत, मैदानी स्पर्धा वगैरे त्या पण होतात. म्हणजे अगदी त्यांच्या भाषेत मनोरंजन जे असतील त्या प्रकारच्या छोट्या छोट्या स्पर्धा होतात, त्या इथंच या मांडवातच होतात. आणि यामध्ये फक्त स्त्रिया सहभाग घेतात, पुरुषांना यात आत येण्यास परवानगी नसते.
खूप छान, खूप छान
म्हणजे आधी दांडिया सुद्धा अगदी इथे खेळत असतील तर इथं पुरुषांचा मज्जाव आहे, पुरुषांनी बाहेरच थांबायचं, इथं यायचं नाही. त्यामुळं वैशिष्ट्य आहे ते स्त्रीचं पावित्र्य.
वैशिष्ट्य
आणि कसं आहे, या गोष्टीला देवीचं आपलं पावित्र्य राखलं पाहिजे, त्यासाठी या स्वरूप ठेव ठेवलेलं आहे पहिल्यापासून आणि त्याला सगळ्या लोकांची साथ दिलेली आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे चांगल्या वातावरणात हा उत्सव साजरा होतो, कुठलाही तंटा वाद विवाद होत नाही आणि सगळ्या स्त्रियांचा सहभाग जितका जास्त असेल तितका तो कार्यक्रम अधिक चांगला आणि उठावदार होतो.
बरोबर, खूप छान वाटलं, कारण आपण म्हणतो जागर स्त्री शक्तीचा ह्या नावाचं जसं आहे तसं तुम्ही स्त्रियांना वाव देता, तिच्या कलेला वाव देता, तिच्या प्रत्येक आतल्या सुप्त गुणांना तुमच्या मंडळाकडून वाव दिलं जातं. खरंच खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. धन्यवाद.
धन्यवाद.